काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक अनुग्रहित भक्त सौ वर्षा भांडारे, राहणार चेंबूर, मुंबई यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. वर्षाताई सांगतात, श्रीराम. मी येथे आपणास मला आलेल्या महाराजांबद्दलच्या भावपूर्ण अनुभवाचं कथन करण्याचा प्रयत्न करणार आहे. झाले असे की सन दोन हजार बावीस साली माझ्या मैत्रिणी सौ मधुरा आणि सौ अपर्णा काही महिन्यांपासून श्री क्षेत्र गोंदवले येथे त्यांच्यासोबत येण्याबाबत मला सतत आग्रह करत होत्या. शेवटी वैशाख शुद्ध नवमी दोन हजार बावीस रोजी आम्ही जाण्याचं निश्चित केलं. मी, माझे यजमान, सौ मधुरा आणि सौ अपर्णा असे आम्ही चौघेजण सकाळी लवकर निघालो. वाटेत लोणावळ्याजवळ एका फूड मॉलमध्ये चहा प्यायला थांबलो. त्याच वेळी एक ट्रक तिथून बाहेर येत होता. गंमत अशी की त्या ट्रकवर श्री महाराजांचा फोटो आणि नाव होतं. तो फोटो पाहून आमच्या मनात अपार आनंद भरून आला. मी लगेच यांना म्हणाले, ज्यांच्या समाधी मंदिरात आपण चाललो आहोत ते हेच श्री महाराज बरे का? आपल्यापेक्षा त्यांनाच आपल्याला भेटायची ओढ जास्त आहे असे वाटते. तत्पूर्वी ह्यांनी श्री महाराजांचं नाव त्याआधी कधीच ऐकलं नव्हतं आणि त्यांचा फोटोही त्या दिवशी प्रथमच पाहिला. प्रवासात आम्ही पुण्यातील श्री क्षेत्र धनकवडी येथील श्री शंकर महाराजांच्या समाधी मंदिरातील खिचडीचा महाप्रसाद घेतला व तिथून आम्ही श्री क्षेत्र गोंदवले येथे दीडच्या सुमारास पोहोचलो. प्रथम महाप्रसाद घ्या आणि मग दर्शनाला जा असे तेथे भेटलेल्या एका सेवेकरी आजोबांनी सांगितल्यानुसार आम्ही महाप्रसाद घेतला आणि नंतर श्रींचं दर्शन घेतलं. नंतर खोली बुक करताना ऑफिसमध्ये एक फलक दिसला. अनुग्रहासाठी रुपये एकवीस असं त्यावर लिहिलेलं होतं.
त्यावेळी अनुग्रह या शब्दाचा नेमका अर्थ मला माहीत नव्हता. त्यामुळे मी काही भक्तांना विचारलं असता मला श्रींच्या अनुग्रहाचे महत्त्व समजले आणि मलाही अनुग्रह घेण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली. मी माझ्या यजमानांना देखील अनुग्रह घेण्याची विनंती केली, पण त्यांनी अनिच्छा दर्शविल्याने मला थोडे वाईट वाटले. दुसऱ्या दिवशी सकाळी एका भक्तबाईंनी मला लोणी साखरेचा काकड आरतीचा प्रसाद दिला. मला त्यावेळी काकड आरतीबद्दल देखील विशेष माहिती नव्हती. काही वेळाने माझे यजमान ऑफिसमधून माझ्यासाठी अनुग्रहाची पावती आणायला गेले. आल्यावर त्यांच्या हातात दोन पावत्या बघून आश्चर्याने मी त्यांना विचारले, ही दुसरी पावती कोणासाठी? तेव्हा ते हसून म्हणाले, मीही श्रींचा अनुग्रह घेणार आहे. माझ्या आनंदाला पारावार राहिला नाही. जणू आंधळा मागतो एक डोळा, पण देव देतो दोन. त्या क्षणी मला श्री ज्ञानेश्वरीतील एक सुंदर ओवी आठवली. आजी सोनियाचा दिनू, वर्षे अमृताचा घनू, हरी पाहिला रे हरी पाहिला रे. अशा तऱ्हेने माझ्या यजमानांच्या मनाचे परिवर्तन करून श्री महाराजांनी अनुग्रह देऊन आम्हा उभयतांना कृपांकित केले. तसे पाहता शाळकरी वयात माझ्या आईमुळे मला श्री महाराजांची ओळख झाली व गेल्या दीड वर्षांपासून Chaitanya Upasana या यूट्यूब चॅनलमुळे मला श्री महाराजांबद्दल अधिक माहिती मिळत गेली. श्रींचं सामर्थ्य, त्यांची करुणा आणि त्यांचं अकारण प्रेम मनात खोल रुजत गेलं. मला उमगलं की श्रींचा अनुग्रह ही एक अत्यंत दुर्मिळ गोष्ट असून अगदी देवतांनाही जे दुर्लभ असं हे नाम आम्हाला मिळालं आहे. श्री रामचरित मानसमधील श्री तुलसीदासजींचं वचन त्या क्षणी मनात गुंजू लागले. बिनु हरी कृपा मिलही नहीं संता. अर्थात हरीची कृपा असल्याशिवाय संत भेटत नाही. असो. माझ्या दोन्ही मुलींनाही श्रींचा अनुग्रह लाभावा अशी माझ्या मनात तीव्र इच्छा होती व तशी प्रार्थना मी नेहमी श्रींच्या चरणी करत असे. भक्तवत्सल श्री महाराजांनी माझं हे मागणं देखील ऐकलं. पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी श्री महाराजांच्या कृपेने माझ्या दोन्ही मुलींवर व त्यांच्या एका मैत्रिणीवर अनुग्रह झाला. ऑफिसचे वेळापत्रक, मासिक धर्म वगैरे सर्व श्रींनी जुळवून आणले व त्या तिघींना कृपांकित केले. तत्पूर्वी श्री महाराजांना प्रार्थना करा की मुलींच्या मार्गात कोणतीही अडचण येऊ नये अशी नम्र विनंती मी श्री सुनीलदादांना केली होती व श्री सर्व व्यवस्थित घडवून आणतील असं आश्वासन देखील त्यांनी दिलं होतं. आणि खरंच श्रींच्या अपार कृपेने हे सर्व सहज पार पडलं व नेत्रात प्रेमाश्रूंचा पूर येऊन हृदयात मीराबाईंचे एक दिव्य पद आपसुकच घोळू लागले.
वस्तु अमोलिक दी मेरे सतगुरु, किरपा करी अपनायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो. श्रीराम समर्थ. साधक हो, वर्षाताईंना बालपणीच त्यांच्या आईकडून श्री प्रेमाचे बाळकडू पाजले गेल्याने वेळ येताच व तळमळ लागताच श्रींनी त्यांना गोंदवले येथे बोलावून घेतले. एवढेच नव्हे तर सुरुवातीला अनिच्छा दर्शविलेल्या त्यांच्या यजमानांच्या मनाचे देखील परिवर्तन करून उभयतांना कृपांकित केले. पुढे आपल्या मुलींवर देखील श्रींचा वरदहस्त राहावा अशी इच्छा असलेल्या ताईंची मनोकामना श्रींनी सर्व व्यावहारिक अडचणी दूर करून पूर्ण केली व सर्व कुटुंबाला ज्याची कोणत्याही लौकिक धनाशी तुलना होऊ शकणार नाही असे दिव्य, अलौकिक, अमूल्य रामनामरूपी धन देऊन त्यांचा उद्धार केला. खरंच अशा दिव्य धनाचा, ऐश्वर्याचा लाभ झाल्यावर ताईंच्या मनात मीराबाईंचे पद घोळू लागणे यात नवल ते काय? वस्तु अमोलिक दी मेरे सतगुरु, किरपा करी अपनायो. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनीलदादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.